हो ना. चला, मुसदवाले साहेब आणि त्यांची टीम. Joshi madam, Joshi sir, Arun Munde. Yuvraj आणि युवराज मुसदवाले, मुसदवाले मॅडम यांची फुगडी. जोशी सर शिवरायांच्या भूमिकेत. त्यांना माईक द्या, माईक, माईक द्या, माईक. माईक द्या.
हल जगदंब जगदंब जगदंब.
संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपण जेथे वसे तेथे भूत दया असे. रागे भरावे कवनाशी आपण ब्रह्म सर्व देशी. एशी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ज्या ज्ञानेश्वर माऊलीनं आता विश्वात्मके देवेचा संदेश दिला, ते सुद्धा एक काळ या समाजाच्या शोभापायी आपल्याला बंदिस्त करून काठी लावून बसले होते. मुक्ताईच्या संदेशानं ज्ञानेश्वर माऊलीनं या जगाला जे दिलं ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या संतांच्या मार्गदर्शनामुळं मी स्वराज्याची निर्मिती करू शकलो. आजही हा काळ असा आहे, जाती जातीमध्ये जातीय तंटे निर्माण झालेत, वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, पण सर्वांचं दैवत एक मानून या संत मंडळींनी या समाजाला जे मोलाचे संदेश दिलेले आहे, त्या संदेशाच्या माध्यमातून आज देखील आपण या काळात उत्तुंग अशी भरारी घेऊ शकतो. माझी भूमी जी संत सोखाची भूमी आहे, त्यांचं मनोगत आहे का?
उस डोंगा परी रसनो हे डोंगा, उस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
त्या काळात देखील माझा चोखोबा हा विठू माऊलीपासून दूरच होता आणि आज देखील माझ्या त्या चोखाभूमीमध्ये 14 जानेवारीला आपल्या जिल्हा परिषदच्या वतीनं शासकीय कार्यक्रमाचं आयोजन होतं, परंतु आजही माझा चोखा या विठ्ठलापासून पारखा आहे. जर याला लोकोत्सव करायचा असेल तर मी या प्रशासनाला विनंती करेन की त्या ठिकाणी एक विठ्ठल रुक्माईचं मोठं मंदिर भव्य दिव्य व्हावं, जेणेकरून पुन्हा माझ्या या चोख्याला सर्वजण नतमस्तक व्हायला त्या ठिकाणी येतील. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद.